नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज सोळा जून सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम सिस्टम्स पाहिल्या तर चक्राकार वाऱ्यांची स्थिती ही साधारणतः आता मुंबईच्या थोडीशी उत्तरेकडे सरकलेली आहे आणि त्याच्या दक्षिण भागात मान्सूनचे वारे किंवा मान्सूनचे ढग सक्रिय झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता सॅटेलाईट इमेजमध्ये सुद्धा या सिस्टीमच्या आसपास पावसाचे तीव्र ढग हे दाटलेले दिसत आहेत. राज्यात जर आपण पाहिलं तर सकाळ सकाळी आता पुण्याचे जे उत्तरेकडील घाट भाग आहेत त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी पावसाच्या सरी आहेत. आज मंचर असेल, आंबेगाव असेल, या भागांमध्ये खेडचा भाग असेल, भीमाशंकरचा भाग असेल, त्यानंतर नाशिकचे इगतपुरीच्या आसपासच्या भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. साताऱ्याकडे कराड, जावळी, मेढाच्या आसपास सातारा शहरातही थोड्याफार पाऊस सरी, सांगली, शिराळा, वाळवा, मिरज, तासगावच्याही पश्चिम भागांमध्ये पावसाचे ढग आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील उत्तरेकडील शाहूवाडी, करवीर, शिरोळच्या आसपास पावसाचे चांगले ढग दा दाटलेले दिसत आहेत. रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघरच्या या भागांमध्ये किंवा मुंबईच्या आसपास ढगाळ वातावरण, काही ठिकाणी पावसाच्या सरी दिसत आहेत. मात्र राज्याच्या इतर ठिकाणी पावसाचे ढग नाहीत. येत्या चोवीस तासातील जर अंदाज पाहिला तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर घाट, सा सांगली, साताऱ्याचे घाटाकडील पश्चिमेकडील भाग, पुणे घाटाकडील भाग, अहिल्यानगर, नाशिकचे घाटाकडील भाग मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस सरी पाहायला मिळतील. या व्यतिरिक्त मान्सून सरी मध्यम स्वरूपाच्या नाशिक, अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरचे राहिलेले भाग, सोलापूरच्या पश्चिम भागांपर्यंत मध्यम मान्सून सरी पोहोचताना दिसतील. नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ हा भाग असेल या ठिकाणी मेघगर्जना किंवा बिना मेघगर्जनेच्या मध्यम पाऊस सरींची शक्यता दिसत आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, सोलापूर, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड हलक्या मान्सून सरी तुरळक भागांमध्ये, थोडे एक दुसऱ्या भागांमध्ये हलक्या मान्सून सरी पाह पाहायला मिळतील. तर नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली स्थानिक ढग निर्माण झाले तरच थोडासा गडगडाट होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता त्या ठिकाणी नाही. सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.